भामट्या आणि दारुड्याच्या नांदी लागून तुम्ही आई वडिलाच्या विरोधात जाता ना, ते थांबलं पाहिजे. हेच या माध्यमातून पुढचा कार्यक्रम आपला असणार आहे. या ठिकाणी या ठिकाणी एवढंच बोलतो, माझा दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध.
बोर झाले का? हे तर गोष्ट वंचित बहुजन आघाडीचा सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेब तुम आगे बढो, सतीश भाऊ गायकवाड तुम आगे बढो. भाऊला पाठवायचं ना महापालिकेत, हात वरती करा. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आणि एक डोक्यात सगळ्यांना टाकून घ्या, सतीश गायकवाड पैसे कमवण्यासाठी महापालिकेत जाणार नाही. कारण काय झालंय, लाख एक कोटी रुपये खर्च करणार आहे. सत्ताधारी असेल किंवा आपला गरीबातला गरीब असेल, आपला चळवळीला असेल, घरी कोण दारी कोण, त्याचं राख रांगोळी करून बायकोला जर सोन्याचं गंठण मागितलं तर देणार नाही, पण ह्या काही भानगुड्याच्या नांदी लागून इलेक्शनला उभा राहतो आणि आपले वीस पंचवीस लाख रुपये कष्टाचे ते ह्या दारूबाई असेल, त्या काय म्हणतात पदाच्या हवेच्या पोटी असेल, त्या ठिकाणी खर्च करतो. आणि खर्च केल्यानंतर त्याचं ध्येय एकच असतं, माझे पैसे कसे वसूल होईल. कामातून तो तो पैसे वसूल करतो आणि जे आपल्या अडचणी का त्या अडचणी तशाच राहतात. म्हणून मी या ठिकाणी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ सांगतो, येणाऱ्या काळात आपला युवक जो कुठेतरी उद्योगधंद्याला लावण्याचा माझा एक प्रामाणिक इच्छा आहे. दुसरा, आपण काही जे सुशिक्षित असेल, करू असेल, त्यांना काही चांगला कॉन्ट्रॅक्ट असेल, जर आपण सत्तेत आले तर असं मी काम करत असतो, कोणाला कामाला असायचं त्याचा. त्यानंतर दोन मिनिट, त्यानंतर आपल्याला जे रोडाचे काम असतील, अनेक काम असतील, आपला संजयनगरमधून आपल्याला कॉन्ट्रॅक्टर घडवायचा आहे. मी या ठिकाणी बाबासाहेब शपथ याच्यामुळे खातो, मी कोणत्या देवाला मानत नाही, सर्व महापुरुषांना मानतो, सगळ्या महापुरुषाची शपथ घेऊन सगळ्यांना साक्षी सांगतो, बाबासाहेबांच्या साक्षीने सांगतोय, मला पैसे कमवायचं नाही महापालिकेत, माझा तुमच्या आशीर्वादाने बाबासाहेबांच्या भाषण संपवतो. जय भीम.
नाही ना, मी आमचे नितीन भाऊ यांना विनंती करतो, यांनी पुढचा खेळ सतीश भाऊ आपण लगेच लकी ड्रॉ करू.
हे कोणाचे पैसे घेणार नाही, यायला कोणाची लालूच नाही. हे स्वतःच्या बळावर लढते. हे प्रकाश आंबेडकरला धरून आहे, असंच महामाता बहिणीला सांगणार. आणि वय काय सांगती सोळा, पोराला सांगती सतीश भाऊला निवडून द्यावा. ऐंशी वर्षाचे म्हातारी वय काय सांगती सोळा, आणि सतीश भाऊला निवडून द्यावा, सतीश भाऊला निवडून द्यावा, सतीश भाऊला निवडून द्यावा, सतीश भाऊला निवडून द्यावा. हे कोणाच्या पोटाखाली जाणार नाही. हे तर ठाम मतानं स्वतःच्या बळानं स्वतःच्या यानं हे कामगिरी करतात आणि हे सारं ठाम मतानं करतात. प्रकाश आंबेडकरांचं, प्रकाश आंबेडकरांचं. सतीश भाऊ तुम आगे बढ़ो, सतीश भाऊ तुम आगे बढ़ो. जय भीम, जय भीम, जय भीम.
आहे ते याच्यात नाव निघणारच आहे. डोळे बंद करून काढा आणि तेच नाव काढा जे डोळे बंद करून वाचले. वा, या मग या बाराव्या ज्या आहेत, भारसाखळे आडनाव कोणा कोणाचं आहे? भारसाखळे कोण कोण आहे? उभ्या राहा बरं. बरं जाऊ द्या, भारसाखळे जाऊ द्या. शीतल कोण कोण आहे तिथं? शीतल नाव कोणा कोणाचं आहे? पुढचं नाव आहे, अच्छा कांबळे आडनाव कोणा कोणाचं आहे इथं? कांबळेचं नाव निघालंय बाबा इथं. कांबळे कोण कोण आहे? एक ज्या आल्यात त्या नसत्या आल्या तर तुमचंच मी नाव शीतल भारसाखळे. आणि पुढचं नाव आहे त्यांना मी पैठणी कदाचित मिळू शकते, कोणाचं मी सांगेल. या एका लाईन मध्ये या. येस. अरे बापरे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. व्यवस्थित एक एका हाताचं अंतर घ्या. आता बारा जणींमधून सहा जणी पुढे जातील का बारा जणीतनं काही जणी मागे राहतील ते आपल्याला कळेल. या बारा जणींना आता फिल्टर करत करत आपल्याला त्या बक्षिसाच्या ज्या विजेत्या आहेत त्या आपल्याला मिळणार आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यातनं तुमच्या पुढे आल्या. तयार झालं की सहा जणी, दोन, पाच, बाकीचे बसा, बाकीचे बसा, कशाला उभे राहतात? तीन चार पाच सहा. ज्या खाली बसल्या त्या खालीच बसा, ज्या उभ्या राहिल्या त्यांनी दोन पाऊल मागे जा. वा ताई उभे राहा. तुमचं नाव?
सोनाली किरण चौधरी.
बर, यांचं नाव लिहून घ्या. यांना पण एक छान भेटवस्तू आपण देणार आहोत. सोनाली ताई, बऱ्याच वेळापासून तुम्ही खेळत होतात, इथेच तुम्ही बाद झालात. पुढे बघा त्या काय करणार आहे. तुमचं नाव?
दीपाली महेंद्र कोरे.
अच्छा, दीपाली ताईंचं पण नाव लिहून घ्या. तुमचं नाव?
सुवर्णमाला सुभाष शिंदे.
ताईंचं पण नाव लिहून घ्या. तुमचं?
वनिता वानखेडे.
अच्छा, वनित ताईंचंही नाव. तुमचं आणि तुमचं?
शीतल भारसाखळे.
अच्छा, तुम्ही आले आणि लगेच चालले. आता जिंकलं होत्या इकडे. अरे वा, भूक नाही लागली तुम्हाला?
भूक नाही लागली? बघायचं का? हा ताई, आता जरा अवघड आहे. तुमचे तुमचे जे घर होते आधी खाली चार होते, आता खाली तीन असतील.
आणि काय साहेब अवघड नाही, सोपं. अहो, घरचाड होत ते दादा.
हे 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 करायचंय तेव्हा कुठं तो पोझिशन होतं. बघा अवघड आहे पण सोपं त्यांना वाटतं.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
जिंकलं काय
अरे बा, अरे बा.
हे ट्राय आहे, लक्षात घ्या, प्रॅक्टिस करतात. मग यांना कोणातरी जिंकू द्या. दुसरं काय?
Washing machine. माझ्या मुलींना कपडे धुवायचा खूप कंटाळा येतो ना, त्याच्यामुळे मला वॉशिंग मशीन पाहिजे.
दुसरं नक्की वॉशिंग मशीनच आहे ना?
पहिलं काय हो? पहिलं बक्षीस पहिलं नाही पाहिजे.
हा, तुम्हाला कुठलं पाहिजे?
मोबाईल व्हायला शंभू आला.
कुठले म्हणजे नाही जिंकले तर तिसरं तर येईलच बाई. हे तर डोक्यात पक्क आहे यांच्या, असं वाटतं का नाही का? समजा पहिला नाही, दुसरा नाही, तिसरा तर येणार. तुम्हाला काय वाटतंय, कुठलं बक्षीस पाहिजे?
दुसरं.
दुसरं. आता गंमत बघायची का तुम्हाला? ट्विस्ट बघायचं तुम्हाला मिळेल, पण एकदा म्युझिक द्या आणि काही जिंकल्या तुम्हाला कसं वाटतं? छान वाटतं. आम्ही टीव्हीत बघितलं होतं, तिथं आम्हाला इथं बघायला मिळेल का? हो. मग तीन दोन जर म्हणल्याशिवाय होत नाही गाडी. जर आनंद झालाय तुम्हाला, द्या जरा टाळ्या जोरदार यांच्यासाठी, या मुलासाठी. असंच फ्रीज उचलू नका, असं हे व्यवस्थित घेऊन घरी जा. मी भाऊंना आता विनंती करतो की उरलेले जे लकी ड्रॉचे विनर आहेत त्यांना आपल्याला इथे
हो, नाही, दिल्लीपर्यंत थांबू नका असं म्हणते मी त्यांना.
काय सांगाल, तुमच्या प्रभाग प्रभागातील महिलांच्या मनामध्ये खूप आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा जो कार्यक्रम घेतला होता त्याच्या पाठीमागचा उद्देश काय होता?
हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, हॅलो, हा कार्यक्रम जो आयोजित केला होता हा कार्यक्रमाचा उद्देशच हा होता की येणाऱ्या अनेक महापालिका असेल, निवडणुका असेल, या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यात जनजागृती केली पाहिजे आणि महिलांना जे आपण खेळ कधी आपण खेळत नाही, जसं लहान आपण लहानपणीचे खेळ खेळला जातो आणि मोठे झाल्यावर आपण सास महिला ज्या सास सासरे आल्यानंतर त्यांना ते घरचे जे पाबंद असतात, सगळे पाबंद असतात, त्याच्यातून मन मोकळेपणानं आपल्याला हा खेळ खेळता येईल, हा फक्त होम मिनिस्टरमध्येच खेळता येईल, म्हणून या दृष्टिकोनानं आम्ही हा खेळ आयोजित केला होता. आणि येणारे महापालिका इलेक्शनच्या माध्यमातून जे एक मेसेज या माध्यमातून आम्ही महिलांना दिला आहे की आपण आपल्या अडीअडचणी जर आपल्याला सोडवायच्या असेल तर आपल्याला एक स्वाभिमानी मतदार बनवावं लागेल. जे आम्ही प्रत्येक वेळेस सांगत असतो, डॉ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मत मतदानाचा अधिकार दिला, त्या मतदान आपण विकलं नाही पाहिजे आणि त्या त्याची आम्ही त्यांना जाणीव करून देतोय. जसं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या वयात पण सर्व बहुजनांना, शोषित पीडित जनतेला सत्याच्या दिशेने नेण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहे. त्या दृष्टिकोनाने आम्हाला बाळासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून, बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाळासाहेब आंबेडकर करतायत आणि त्यांच्या आदेशानं आम्ही त्यांचे खंदे समर्थक आणि कार्यकर्ते म्हणून आम्ही हे परिवर्तन करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत.
आज किती महिला सहभागी झाल्या होत्या?
म्हणजे पूर्ण कार्यक्रम झाले, तीन एक हजार महिला या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
या कार्यक्रमामध्ये मुख्य पारितोषिक किती देण्यात आले?
या कार्यक्रमात मुख्य पारितोषिक म्हणजे एक पहिलं बक्षीस जे होतं फ्रीज होतं, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन होतं, तिसरं बक्षीस एल ई डी टी व्ही होती आणि एकतीस मानाच्या पैठणी या ठिकाणी दिली जाते.
आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महिलांना काय संदेश दिला?
नितीन सर, आपण संपूर्ण
या कार्यक्रमाच्या माध्यम माध्यमातून जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलंय, त्या स्वातंत्र्याच्या परिपूर्ण जे अधिकार बाबासाहेबांनी दिला आपल्याला, त्यांना त्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता, त्यांनी ती जाणीव करून दिली.
छत्रपती संभाजीनगरमध्ये साहेबांचा तुम्ही संपर्क आला तर कसं काय सांगाल?
आज संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळा अनुभव असतो, पण आज खास मुकुंदवाडी आणि या परिसरात इथे आल्यानंतर जाणवलं की मागच्या पाच तासापासून सहा तासापासून महिलांचा जो उत्साह आहे तो पहिल्यापासून तर शेवटपर्यंत होता आणि संख्याही तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत राहिली. ती फक्त कार्यक्रमात त्यांना जे व्यासपीठ मिळतं त्या व्यासपीठाचा आनंद त्यांना मिळतो. हे मिळवण्यासाठी, ही संधी त्यांना देण्यासाठी सतीश भाऊ गायकवाड यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम इथे पार पडला. खूप चांगला उत्सव होता. आज वेगळाच अनुभव हा कायम लक्षात राहण्यासारखा आहे, तो तो राहील.
अनिल वार्लेकर नंतर तुम्हीच आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
तर ते त्यांनी सुरुवात करून दिली, पण आम्ही गेम स्पॉट नावाने आता मला ओळखतात, त्यांना भाऊजी म्हणतात, मला भाऊ म्हणतात, आणि फरक जरी असले तरी आनंद वाटण्याचं काम आम्ही दोघे करतो.
संभाजीनगरमध्ये एक वेगळीच वाटचाल सर्व महिलांना दाखवून दिलं, तर याबाबत काय तुम्ही मनोगत व्यक्त कराल?
आजपर्यंत मी म्हणजे असं कधी बाहेर अं, कुठल्याच याच्यात सहभाग घेतलेला नाहीये, पण अं, सतीश भाऊंनी हा कार्यक्रम केला. मला आज अं, ही स्टेज ट्रेनिंग आलेली आहे. आता मला कुठल्या स्टेजवर जायला भीती वाटणार नाही ती या भाऊंमुळे.
सतीश भाऊने सतीश भाऊने सर्व महिलांना एक सुवर्ण संधी दिली, तर तुम्ही या पुढील वाटचालीमध्ये तुम्ही काय म्हणता?
हो. बघू आता, स्टेज डेअरिंग तर आलेली आहे, समोर बघू आता काहीतरी होईलच, पण स्टेजवरच करेल काही ना काही.
भाऊ भाऊंचा प्रचार जोरात करणार, भाऊंचा प्रचार जोरात करणार निवडणुकीमध्ये.
हा? हो, मग शंभर टक्के.
भाऊला महानगरपालिकेत
हो, भावाला सपोर्ट करायला कसले आले.
सतीश भाऊंनी जे स्त्री स्त्री जागर शक्तीचा इथं जागर केलेला आहे आणि ज्याही पुरुषांमागे स्त्री जागर आहे, स्त्री शक्ती आहे, तो नक्कीच विजेता होणार आहे.
ओके.
आणि सतीश भाऊंना आम्हाला इथेच नाही बघायचंय महानगरपालिकेत, तर दिल्लीपर्यंत सतीश भाऊंनी सगळ्यांना घेऊन जावं ही प्रामाणिकपणे इच्छा आहे आमची. येणारे येऊन येऊन येणार कोण तर सतीश भाऊ शिवाय आहेच कोण.
अपेक्षा केली होती वॉशिंग मशीन तुम्हाला पाहिजे होती, तर अचानक बदल झाला.
हो, पाहिजे होती. काही हरकत नाही, मी काही नाराज नाही, पण मी अं, जिंकण्याचा खूप प्रयत्न केला आणि अं, मला खूप म्हणजे खूप आनंद वाटला अं, जिंकले म्हणून मी, कारण मी पहिल्यांदा स्टेजवर असा कार्यक्रम केलाय, कारण शक्यतो मी म्हणजे असं काही केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता काही वाटत नाही.
हा हा
म्हणजे भाऊंना एवढा छान कार्यक्रम ठेवला ना महिलांसाठी, असंच महिलांना सपोर्ट करावं आणि महिलांना पण त्यांच्या सपोर्टीला म्हणजे खूप म्हणजे हे प्रयत्न करावे की आपण पुढे जावं, काहीतरी करावं, आपण आपल्या स्वतःसाठी तरी काहीतरी करावं, अशी माझी इच्छा आहे.
काय ना तुमचं?
मीनाक्षी गवळी.
भाऊला पुढं घातले
आणि भाऊला पण खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी, त्याबद्दल मी खूप आभारी आहे.
भाऊ जिंदाबाद.
तुम्ही तुम्ही परखडपणे महिलांची भूमिका मांडली सुरुवातीलाच. आम्ही सर्व पत्रकार प्रभावित झालो, आमचं लक्ष एकदम विचलित करून आमचे कॅमेरे सर्व तुमच्याकडेच लागले. तर या निवडणुकीमध्ये भाऊला तुम्ही कसं सपोर्ट करता?
भाऊला माझ्या असं आहे सपोर्ट की भाऊन पुढं जावं, आम्ही त्याच्या मागं राहू. प्रकाश आंबेडकरनं पुढं व्हावं, त्याच्या मागं आम्ही राहू. भाऊचा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. पहिल्यापासून आम्ही दिल्लीला जायले, दिल्लीला नामंत्रणाच्या बाऱ्यात. आजकालचा खेळ नाही हे, पण भाऊन माझ्या निवडून यावा मला एवढीच इच्छा आहे आणि साऱ्यांना सहकार्य करावा. हा, दिल
तुमचा आशीर्वाद असल्यास भाऊ नक्की निवडून येणार.
दिल्लीच्या दिल्लीचे नामंत्रणाच्या बाऱ्यात आम्ही दोन व बाऱ्या मोर्चा नेला, तिथं बी आम्ही खेटून खेटून तेव्हा नामांतर झालं दिल्लीला, याला औरंगाबादला. तर आता हे भाऊ जरी उभे राहिले ना तर भाऊ काय मुनीकडे तिकडे करायचे नाही ती मला गॅरंटी आहे. आणि भाऊन खरोखर उभं महिलांना भाऊला मत द्यावा, भाऊच्या माग पाठीमाग चला. भाऊ जिथं गेले तिथं धराडी वाघावानी डरकाळी फोडते. हा.
हा.
शासनाला शासनाला लाडक्या बहिणीने साथ देऊन देऊन सरकार आणले, तर तुम्ही तर लाडक्या महिला तुम्ही भाऊला आणणार का?
अबा ही लाडकी बहीण काय कामाची व? लाडकी बहीण आमच्यासारखी घेत नाही ना, अजून सरकारच्या ताब्यात नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या लढ्यावर आहेत पहिल्यापासून. असं नाही आम्ही पोटाखाली जात नाही. मी एका बापाची आणि एका नियमाची, तसा आपला भाऊ बी एकाच नियमानं वागणार आहे. आणि भाऊ पुढे झालं ना त्याच्या माग आम्ही राहणार. भाऊ कधी म्हणले कांबळे दिल्लीला चाल, तर मी पदरात भाकर नसली तर भाऊच्या पाठीमाग जाईन आणि भाऊला पुढं करीन. बस मग आपली एवढी गॅरंटी भाऊच्या पाठीमाग. हा, जय भीम, जय भीम, जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.